काय ज्ञान होणार आहे. तर प्रत्येकाने मला वाटतं पावणे पाचलाच हजर राहायला पाहिजे, म्हणजे आपला लवकर लवकर काय संपेल, आपला हरिपाठ लवकर होईल. तर आपला ज्ञानेश्वरीमधला अध्याय पाचवा आणि त्याचं नाव काय, योग गर्भ योग असं नाव आहे. <clears throat> ज्ञानोबारायाने ह्यातनं काय सांगायचा की योग गर्भ योग म्हणजे काय, जोपर्यंत आपला आपल्या आत्म्याचं, प्रत्येकाच्या आत्म्याचं आणि परमात्म्याचं मिलन व्हायला पाहिजे. आणि ते मिलन काय करतात, कोण घडून देतात, तर सद्गुरू घडून देतात. सद्गुरूंचं कामच हे आहे. सद्गुरू जो वो हरी से मिलावे, सद्गुरूचं काम काय, हो हरी ही मिलावे. सद्गुरू वो जो संत सेवावे, सद्गुरूचं कामच ते जीवशिवाचं ऐक्य करून देणे सद्गुरूचं काम आहे. आणि तेवढं काम सद्गुरूंनी केलं ही ज्ञानेश्वरी सुलभ एकदम सहज सहज प्रत्येकाला शक्य आहे. जोपर्यंत आपल्याला ध्यानाला बसून जीवशिवाचं ऐक्य होत नाही तोपर्यंत ज्ञानेश्वरी आपल्याला समजेल, वरवर समजेल आपल्याला. आणि हळूहळू परत हळूहळू आपल्याला अंतर्मुख झाल्यानंतर सगळीच समजणार आहे. पण अंतर्मुख होण्याची क्रिया जी आहे ती जरा समजून घेतली पाहिजे प्रत्येकाने, असं मला इथं वाटतं. कारण प्रत्येकाला समजली पाहिजे. आपला एवढा वेळ जो आपण इथं घालवतो ना, तो हे ज्ञानेश्वरी आपल्याला कळण्यासाठी घालवतो आपण. आता आपल्या प्रदीप महाराजांनी उत्तम सांगितलं, त्यांनी बोललं, स्पष्ट सांगितलं की इथून आपण गेलो की आपलं नामस्मरण होत नाही. बरोबर आहे, इथून गेलं की आपलं नामस्मरण होत नाही, आपण प्रपंचामध्ये जातो, बरोबर आहे ना. मग आता आपल्याला कबीराने काय सांगितलं आहे, ओठ नाहले कंठ नाहले जिव्हा नास्मरे राम, हमारा राम जप करे हम बैठे आराम. म्हणजे आपल्याला नाम घ्यायची गरज आहे का? देवच आपलं नाव घेतो, पण तशा सद्गुरूला आपण शरण गेलो तर म्हणजे अखंड चिंतन विठोबाचे, आपल्याला नाम घ्यायची गरज लागत, रोमारोमामध्ये नाम चालू असतं ते. म्हणून इथं जे संतांचे त्यांनी उल्लेख केलेला आहे, आता इथं काय लिहिलं बघा, जापन पे सांडूनी काही इंद्रिय गामावर येतच नाही, तो विषय नसेवी हे काही विचित्र नव्हे. म्हणजे आपण पे सांडून काही म्हणजे जो आत्मस्वरूपाला सोडून जातच नाही, जो आत्मा आत्मानंदामध्ये रममान असतो, अखंड चिंतन विठोबाचे. ह्या अशा बऱ्याच ओव्या ज्ञानोबारायांनी बऱ्याच ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आत्मसुखाची या गोडिया विटे जोका सकल विषया, जेथे अखंड प्रसन्नता आथी जेथे चित्ता तेथे रिघणे नाही समजता संसारिका. म्हणजे जेथे अखंड प्रसन्नता आपल्या हृदयामध्ये, बघा कितीतरी ओव्या चांगल्या चांगल्या आहेत, पण त्या आपल्याला घेता यायला पाहिजे. का आपल्याला घेता का येत नाही, तर आपण चिंतन करत नाही, आपलं चिंतन सुटतं प्रत्येकाचं. तर प्रत्येकाने नाम घ्या, जप करा, ध्यानाला बसा. ध्यानाला बसल्याशिवाय आपल्याला आमचा विषय ध्यानाचा जास्त जातो का, कारण तुम्हाला सहज सुलभ आहे.
तुका म्हणे साधन सुलभ गोमटे. सुलभ आहे, सोपं आहे, पण ध्यान केला तर सोपं आहे. मग ध्यान करा. जो आपण पे सांडून काही इंद्रिय कामावर येतच नाही. ह्याचीच ओवी मागे एका ज्ञानोबारायांनी लिहिले की इंद्रियांच्या संगती जाई पसरो होत असे मती, ते स्थिर होईल मागू ते आत्मस्वरूपे. म्हणजे इंद्रियांच्या माध्यमातून डोळ्यातून आपल्याला वाईट बघायचा कोणाला भाव होतो, कानाने वाईट ऐकण्याची इच्छा होतो, तोंडाने वाईट बोलण्याची इच्छा होतो. मग काय सांगितलं, इंद्रियांच्या संगती जाई पसरो होत असे मती. आपली आपलं मन इकडे तिकडे भ भरकटतो, डोळ्यांनी भरकटतो, कानाने भरकटतो, डोळ्यांनी भरकटतो, तोंडाने काहीतरी बोलून जातो माणूस. पण ते स्थिर होईल मागू ते आत्मस्वरूपी. पण ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, सगळ्या समस्या दूर होतील. पण कधी? एका तुम्हाला आत्मतत्व आत्म्यत आत्मस्वरूपाशी तुम्ही एकरूप झाले तर. उपाय सांगितला त्याने, कधी? इंद्रियांच्या संगती जाई पसरो होत असे मती, ते स्थिर होईल मागो ते आत्मस्वरूपी. आत्मस्वरूपाकडे आलं, आत्मतत्वाकडे आलं, आत्म्याचं चिंतन झालं की डोळ्याने वाईट बघण्याची इच्छाच होत नाही, कानाने वाईट ऐकण्याची इच्छाच होत नाही. एवढं सोपं सांगितले बघा ज्ञानोबारायांनी, एकदम सोप सोपी भक्ती सांगितले. पण आपल्याला ती जमत का नाही? तर आपल्याला जीव शिव ऐक्य करणारा गुरु आपल्याला मिळाला पाहिजे आणि प्रत्येकाने त्याचा कल आपला तिकडे असला पाहिजे. जे आपण पे सांडून काही इंद्रिय कामावर येण्याचे नाही, तो विषय नशिवी काही विचित्र नव्हे. जो एका आत्मस्वरूपाशी एकरूप झालाय, जो आत्मतत्वाशी एकरूप झालाय, आत्मानंदामध्ये तो एकरूप झालाय, मग त्याला विषय त्याच्याकडे येतील का? विषय त्याच्याकडे येणार नाही. का? आत्मानंद विषय आनंदापेक्षा आत्मानंद कित्येक पटीने मोठा आहे. नाही तर साधू एवढ्याला भ्रष्ट झाले असते सगळे साधू. पण का भ्रष्ट होत नाही? त्याला माहिती आहे विषय सुखापेक्षा आपल्या आत्मसुखाकडे खूपच गोडी आहे आणि तो सुख तुम्हाला मिळाला तर विषया सुखाकडे माणूस जातच नाही ना. कशाला जाईल विषय सुखाकडे? कारण इंद्रियांचं सुख ते क्षणिक आहे आणि विषय आपला आत्मसुख आहे ते कसं आहे? अनंत आहे, अनंत, निरंतर आहे, निरंतर. ते जातच नाही. एकदा एकदा ते आत्मसुख तुमच्याकडे आलं की परत ते जायचा मार्ग शोधतच नाही. कारण प्रत्येक माणसाला काय पाहिजे? सुख पाहिजे, सुख. आणि सुखाची व्याख्या काय सांगतात ज्ञानोबाराया? मागे सांगितले, किंबहुना सोय जीव आत्मया लाय, तेथ जे होय तया नाव सुख, त्याला सुख म्हणतात. व्याख्याच करून टाकली ज्ञानोबारायाने. किंबहुना सोय फार काय सांगावे, जीवात्मया लाय, मग जीवाची आणि परमात्म्याची भेट होते, तया नाव सुख, त्याला सुख म्हणतात. बघा सोपा सांगितलं, सोपा विषय सांगितलंय. सोपे वर मामा सांगितले संती, संतांनी आपल्याला सोपं करून सांगितलंय, पण आपल्याला ते का जमत नाही? गुरु घालत नाही आपण.
गुरु वही जो हरी से मिलावे, हरी ही मिलावे. हरीची ना आपली भेट करून देणारा गुरु बघा. ऐकणं म्हणजे ज्ञान नाही आहे. ऐकणं म्हणजे फक्त माहिती. मी तुम्हाला परत परत सांगतो, ऐकणं म्हणजे माहिती आहे. मग ऐकायचं नाही का? ऐकायला पाहिजे, ऐकायला तर पाहिजे. पण त्या आत्मस्वरूपाशी, आत्मतत्वाशी एकरूप होऊन आपण मग आपण निरूपण ऐकायला जायला पाहिजे. मग तुम्ही बाहेर आपण कुठंच जात नाही. सगळं सुख कुठं आहे? किंबहुना सोय जीव आत्मया लाय तेथ जे होय तया नाव सुख, त्याला सुख म्हणतात हो. जीवाची आणि परमात्म्याची जेथं भेट होतो आणि तिथून जी अंतःकरणाची स्थिती होते त्याला सुख म्हणतात. काय म्हणतात त्याला? अशी कोणाची झाली असेल तर मला सांगा. झाली आहे का कोणाची? कोणाचीच होणार नाही. का? जो ध्यान करतो त्याची होईल. ध्यानात ध्यानाचाच विषय ना. आणि पुढं काय सांगतात? ऐशी ह्या अवस्था न जोडता पार्था, अरे अर्जुना, अशा अंतःकरणाची अवस्था ज्याची होत नाही, जे जिजे तेची सर्वता दुःख. याच्या व्यतिरिक्त जे जीवन जगणं आहे ना ते सगळं दुःख आहे महाराज. किती सोपं सांगितलं बा. मग आपल्याला आत्म्याची परमात्म्याची भेट करून घ्या. याच्या व्यतिरिक्त जे जगणं आहे ते दुःख सांगितलंय. मी बोलत नाही, इथे ज्ञानोबारायांनी सांगितलंय. मग ज्ञानोबारायांनी आप-, आपण ज्ञानेश्वरी लावलेली आहे, मग त्यातली एक तरी ओवी अनुभवावी लिहिली ना ज्ञान. कोणी जनाबाई सांगतात ना, जनाबाई काय सांगतात? एक तरी ओवी. मग तसे आपल्याला अनुभव यायला पाहिजे. आणि आम्ही अनुभवासाठी इथं आलेलो आहे तुमच्या. तुम्हाला अनुभव यावा. प्रत्येक स्त्री वर्गाला या पुरुष वर्गाला प्रत्येकाला अनुभूती यायला पाहिजे. अनुभव आले ते या जगा, तुकोबाराय लिहिले की नाही, अनुभव आले ते या जगा, जे अनुभव आले ते आम्ही जगाला सांगायला लागले. आणि म्हणून त्यांनी साडेचार हजार ओव्या लिहिल्या, साडेचार हजार अभंग लिहिले. अभंग म्हणजे ज्याचा कधीच भंग होत नाही असे अभंग आहे. आणि ज्याचा कधी भंग होत नाही आणि तो एकदा अभ-, अभंग आपल्या हृदयामध्ये बसला तर आपल्या आनंदाचा पण भंग होणार. हा विषय थोडा गुह्य आहे, पण हळूहळू समजेल तुम्हाला. मानत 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 जावे, मुळाकडे जावं लागेल, मुळाकडे जावं लागेल आपल्याला. आणि आपलं मूळ आहे ना मूळ, ते मूळ कसं आहे तर ओंकार स्वरूप आहे. जे नाम आपलं मूळच आहे, पण त्या ओंकार तत्वाकडे आपल्याला जायला पाहिजे. आणि तो ओंकार तत्वाकडे आपण गेलो नाही तर आपल्याला याची परिस्थिती येणार नाही. सहज ससुखा ससुखाचे नि अपारे सुरवाडीले अंतरे रचिला म्हणून बाहिरे पाऊल न घडी. आत्मसुखाच्या पूर्णतेने ज्याचे अंतःकरण स्वभावताच संतुष्ट झालेले असते, म्हणून तो बाहेर येऊन पाऊल टाकत नाही. काय लिहिले आहे? साधू कसे असतात? साधू दिसती निराळे, आपल्यासारखे दिसतात साधू, परंतु ते स्वरूपी मिळाले म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाशी एकरूप झालेले असतात. अवघे मिळून एकची झाले देहातीत वस्तू, देहाच्या पलीकडची वस्तू आहे. म्हणजे देहबुद्धी त्याची निघून गेलेली असते, त्यांच्याकडे विषय कुठलेच नसतात, त्यांच्याकडे अहंकार नसतो, अहंकार नसतो, विषय नसतात, रजगुण तमगुण सत्वगुण हेही त्यांच्याकडे नसतात. आपल्याला त्रास देणारे काय आहेत तर आपले आपल्याला गुण त्रास देतात. सत्वगुण माणसाला जास्त त्रास देतो, ज्ञानोबारायांनी लिहिले, मी नाही बोलत. सत्वगुण आहे ना तो माणसाला जास्त त्रास देतो. कारण काही काही माणसांना काय वाटतं, आम्ही खात नाही पित नाही, आम्ही कोणाचे वाईट चिंतत नाही, आम्ही कोणाचं वाईट बोलत नाही कोणाला. हा सत्वगुण घातक आहे माणसाला. सत्वगुण काय आहे की सत्वगुण आहे भगवत भक्ती. सत्वगुणातून आपोआपच तुम्हाला भगवत भक्ती प्राप्त होते, आपोआपच भगवंताची प्राप्ती होते. पण ते सत्वगुण तुम्हाला येण्यासाठी, सत्वाचा अंश आपल्यामध्ये येण्यासाठी रजा आणि तमन्ना बाजूला करणार, रजा तमन्ना बाजूला करणारा जो नाम आहे तो आपल्याकडे पाहिजे. जोपर्यंत रजगुण तमगुण जात नाही तोपर्यंत सत्वगुण कसं काय वाढेल? नाही वाढणार ना. सत्वगुण आणि रजगुण आणि तमगुण, तमगुण राक्षसी आणि सत्वगुणा ते ज्ञानोबाराया सांगतात, सत्वगुणाला ग्रासून टाकतात. र तम आणि रजा आणि तमगुण आहेत ना ते राक्षसी वृत्तीचे आहेत आणि ते सत्वगुणा ते ग्रासी, सत्वगुणांना खाऊन टाकतं. मग जोपर्यंत आपल्याकडे गुण आहेत, देव कसा आहे? निर्गुण आहे. देवाकडे कुठलेच गुण नाही, आपल्याकडे सगळे गुण आहेत. मग आपल्याला देव होता येईल का? देवाकडे कुठलेच विषय नाही. तरी जयांच्या इंद्रियांच्या घरा नाही विषयांच्या येर झारा, तो आत्मबोधाची या ओधारा पवडला असे ज्ञानोबाराया सांगतात. जयांच्या इंद्रियांच्या घरा नाही विषयांच्या येर झारा. बघा हे विषय आहेत आपले डोळ्यांनी बघणं, कारण या इंद्रियांच्याकडे कुठलाच विषय नाही येत का? तर एका आत्मतत्वाशी एकरूप झालेला साधू असतो. साधू कसा असतो? आपल्याच आत्म्याशी एकरूप होतो. आपला आत्मा हाच काय आहे? ईश्वर आहे. आपला आत्मा, प्रत्येकाचा आत्मा ईश्वर आहे. ह्याला आपण व्यापक केलं तर सगळीकडे आपल्याला परमात्मा दिसेल. परमात्मा कधी आपल्याला दिसेल सगळीकडे? आपल्याला व्यापक करायला पाहिजे, आपली बुद्धी व्यापक करायला पाहिजे. म्हणून ते मागे सा मागे लिहिले होई, बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावे आपणा आपण ब्रह्मनिष्ठा राखे संपूर्ण तत्पारण हरनिशी ऐसे व्यापक ज्ञान भले जया पुरुषाच्या हृदय गिवसत आले तयाची साम्यता दृष्टी बोले विशेष काय सांगावे. असं व्यापक ज्ञान आहे ते तुम्हाला शोधत आलं का तुमच्याकडे समदृष्टी होते. सम म्हणजे काय? सम म्हणजे ब्रह्म. ब्रह्म कसा आहे? ब्रह्म सम आहे. ब्रह्म सगळीकडे सारखं आहे. म्हणून तर समदृष्टी आपल्याला यायला पाहिजे. सम म्हणजे तो प्रत्येक घटाघटामध्ये तो परमात्मा बसलेला आहे, अशी समदृष्टी व्हायला पाहिजे. आणि म्हणून सम समबुद्धी घेता समान श्रीहरी.
समबुद्धी व्हायला पाहिजे. <clears throat> म्हणजे बुद्धी निश्चय आत्मज्ञान, बुद्धीचा निश्चय असा व्हायला पाहिजे. बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावे आपण आपण, म्हणजे आपली बुद्धी कशी होते, आपणच ब्रह्म आहोत, आपणच ब्रह्म आहोत अशी बुद्धी ज्याची झाली. आता मला सांगा, तुम्हाला ते भिंगुर्डीचं उदाहरण माहिती ना? भिंगुर्डी भिंगुर्डी काय करते, तिला आळी सापडते, आळी. नाथ महाराजांच्या भागवतातला दृष्टांत मी तुम्हाला सांगतो. ती काय करते, आळीला घेऊन येते आणि आपल्या घरट्यात ठेवते आणि सकाळी निघताना काय करते, ती चावते तिला, अशी बाईट करते जोरात, चावते, चावल्यावर ती अशी अशी करते आणि ती निघून जाते बाहेर. आणि तिला काय ध्यास लागतो, ध्यास काय लागतो तिला, भिंगुरटी आता येईल आणि चावेल, भिंगुरटी आता येईल आणि चावेल. ध्यास कोणाचा धरतो, भिंगुरटीचा. दुपारी परत येते घरी, परत चावून परत निघून जाते. असं दोन तीन टाईम ती करते, दिवसातनं तीन वेळा करते. आठ दिवसात ती आळी आहे ना, ती भिंगुरटी होऊन जातो. ह्याचा दृष्टांत काय, दृष्टांत माझा संपला. सिद्धांत काय, आपण जर सातत्याने त्या नामाचं चिंतन केलं तर आपण नामस्वरूप होऊन जातो. तुम्ही ज्याचं चिंतन करणार तेच तुमच्या मागे येणार आहे. तुम्ही आता तुम्ही आकाराची पूजा केली तर आकारच तुमच्या पाठीमागे लागणार आहे. पण भगवंत सांगतो मी निराकार आहे. भगवंत काय सांगतो, मला आकार नाही, निर्गुण निराकार आहे मी, मला आकार नाही आणि मला गुणच नाही माझ्याकडे कुठले. मग आपल्याला तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण. तुकाराम मला सांगतात की जे शास्त्रामध्ये लिहिलं आहे तसं आपल्याला व्हावं लागेल. मग त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, संतांनी जे काय सांगितलंय त्याच्याप्रमाणे आपल्याला चालायला लागेल. मग ती भिंगुरटी काय करते, ती आळी काय करते, भिंगुरटीचा ध्यास धरतो. आता भिंगुरटीला आता चावेल, आता भिंगुरटी चावेल, आता भिंगुरटी आपल्याला चावेल. आणि आठ दिवसांनी तिला त्या भिंगुरटीसारखे पंख फुटतात आणि ते उडून जाते. तसं आपल्याला त्या नामाची आपला एकदा आवड लागली तर नाम नामाच्या माध्यमातून आपल्याला सगळे बघा, सगळे आपले ऋषीमुनी आहेत ना, ते नामाच्या माध्यमातून परब्रह्म तत्वामध्ये विलीन झाले. मंत्राच्या नाही, नामाच्या. काय पाठी येणे महर्षी आले, साधकाचे सिद्ध झाले. भगवान राम पण काय होता, साधक होता. सिद्ध कधी झाला, वशिष्ठांच्या आश्रमामध्ये गेला. बरोबर आहे. ज्या ज्याने ज्ञानोबाने ज्ञानेश्वरी लिहिले ते पण साधकच होते. कोणाला शरण गेले, निवृत्तीनाथ नाथांना, आणि सिद्ध झाले. तसा आपल्याला प्रत्येकाला साधक व्हायला पाहिजे. साधक म्हणजे साधक म्हणजे आपल्याला गुरुला शरण जाऊन, गुरुच्या आश्रमामध्ये राहून किंवा गुरूंच्या सातत्याने संपर्कात राहून जे नामाचा जे काय उपदेश आहे हे नाम घेऊन त्याचा उपदेश आपल्याला श्री गुरूंकडे ऐकून ते आपल्या हृदयामध्ये ठसवता आला पाहिजे. आणि नाम घेता वाया गेला ऐसा देखिला ना ऐकिला, म्हणून पाठी येणे महर्षी आले, साधकाचे सिद्ध झाले, ब्रह्मविद थोरावले येण्याची पंथे. मग अशाच प्रकारे अशाच प्रकारे काय होतो, साधकाचा सिद्ध होतो. तर तुम्ही आम्ही जरी साधक जरी असले, तुम्ही आणि आम्ही जरी माणसं जरी असलो तरी तुम्ही मूळचा तुमचा स्वरूप आहे तो काय आहे, ब्रह्मच आहे. प्रत्येक माणूस हा ब्रह्म आहे, प्रत्येक माणूस हा ब्रह्म आहे. पण त्या ब्रह्मावर आपल्या म्हणजे अंतःकरणावर आलेला मळ विक्षेप आवरण हे काढण्याचं काम नामशस्त्र आहे. तो काय करतो, बाजूला करतो. सगळा मळ तुमचा बाजूला काढला की तुम्ही शुद्ध परमात्मा स्वरूप आहेत. प्रत्येक माणूस शुद्ध परमात्मा स्वरूपच आहे, पण ते आपल्याला दिसत का नाही, तर आपल्याकडे नामरूपी शस्त्र नाही. आत्मसुखाच्या पूर्णतेने त्याचे अंतःकरण स्वाभाविकताच संतुष्ट झालेले असते. त्या योग्याचं, त्या ज्ञानी माणसाचं आत्मसुखामध्ये रममाण झाल्यामुळे त्याचं अंतःकरण स्वाभाविकताच पूर्णपणे शांत झालेलं असतं, संतुष्ट झालेलं असतो. तो बाहेर पाऊल टाकत नाही. बघा काय लिहिले, बाहेर पाऊल टाकत नाही म्हणजे अंतःकरणाच्या बाहेर ज्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे तो लक्ष कमी करतो आणि अंतर्मुख जास्त राहतो. अंतर्मुख तुम्ही जास्तीत जास्त वेळ राहिलं तर हे ज्ञान तुम्हाला आपोआपच येणार आहे. म्हणून काय लिहिलं आहे, अंतर्मुखी सदा सुखी, बहिर्मुखी सदा दुःखी. आपण सगळे दुःखी का आहोत? आपण अंतर्मुख होत नाही. म्हणून अंतर्मुखी सदा सुखी, ज्याने आपल्या आत्मतत्वाशी एकरूप झाला तर ध्यान केला त्याला सुख प्राप्त होणार आहे. अखंडित प्रसन्नता, आती जेथे चित्ता, चित्तामध्ये प्रसन्नता येते, तेथे रिगणे नाही समजता संसारिका. म्हणजे संसारातलं कुठलंही दुःख आपल्याला होत नाही आपण जर अंतर्मुख झालो तर. सांगे कुमुद दळाचे नि ताटे, जो जेविला चंद्रकिरणे चोखटे, तो चकोर काही वाळू वाळुवंटे चुंबित ते असे. ज्या चकोर पक्षाने चंद्रविकासी कमळांच्या पानात उत्तम किरणाचे भोजन केले आहे तो वाळवंटात वाळू आखरीत बसेल का? म्हणजे आता दृष्टांत दिला. दृष्टांत काय की ज्या चंद्र ज्या चकोराने, चकोरात चकोर काय करतो तर चांदण्या चांदण्याचं जे चांदणं असतं त्याला काय म्हणतात? हा चंद्रामृत, शाबास. चंद चंद्रामृत आहे. तो चकोर काय करतो, चंद्रामृत घेतो आणि ते चंद्रामृत जे आहे ते कमलाच्या पानावरती आलेले असतं. मग त्यातलं तो काय करतो, घेऊन ठेवतो. आणि चकोराला आवड कसली आहे? चंद्रामृत सेवण्याची. मग चंद्रामृत सेवण्याची जर चकोराला आवड आहे मग तो वाळवंटामध्ये जाऊन तो वाळू आकडीत बसेल का? ते चं ते चकोराला नाही सांगितलं, आपल्याला सांगितलं, आपल्याला सांगितलं. एकदा का तुम्हाला आत्मसुखाची गोडी लागली मग तुम्ही वाळवंटात वाकडू वा वाळू वाकडाला जाईल का माणूस?
बघा, चकोराचं उदाहरण दृष्टांत दिलं. आपण सगळे चकोरच आहोत, प्रत्येक माणूस हा चकोर आहे, पण तो चांदण्याची त्या चंद्रामृताची वाट न बघताना जातो कुठे? वाळू वाकडायला. म्हणजे चम चंद्रामृत तुम्हाला कुठे भेटणार आहे? तर तुम्हाला ज्या वेळेला तुम्हाला आत्मसुख येईल, ध्याना ध्यानाला जाऊन तुम्ही जेव्हा शांत होणार आणि ते ज्ञानामृत जेव्हा तुम्ही सेवन करणार, ज्ञान अमृत आहे असं सेवन करता येणार नाही. तुम्ही जेव्हा शांत व्हाल तेव्हाच ते तुम्हाला अमृत सेवन करता येईल, असं अमृत सेवन करता येणार नाही. आणि ते सेवन करण्यासाठी आपल्याला गुरुकृपा लागते. गुरुकृपा, गुरुची कृपा झाली तरच ते आपल्याला चंद्रामृत सेवन करता येईल. दृष्टांत झाला, सिद्धांत पण तुम्हाला सांगितला. तसे आत्मसुख उपायले बघा काय लिहिले पुढची ओळी काय सांगतात, तसा आत्मसुख उपायले जयाशी आपणपेची फावले. आत्मसुख कोणाला येतो? आपल्यालाच मिळणार आहे. मी ध्यान केलं तर तुम्हाला सुख मिळेल का? आता मी ध्यान केलं, मी महाराज मी तुम्हाला ध्यान केलं, सगळ्यांना सुख मिळेल का? नाही मिळणार. म्हणजे असंच त्यांनी करायला पाहिजे. आता हे मल्हारी महाराज आहेत, आता आपले हरिश्चंद्र महाराज आहेत, आपले मच्छिंद्र महाराज, आपले हरिभक्त परायण. मी ध्यान साधना केली खूप दोन दोन तास, तर त्यांना सुख मिळेल का? हे कोणाला आहे? ज्याचं त्याने आहे ना, म्हणून ज्याची त्याने करा सोडवणं, हे हे हा हा प्रमाण इथे आहे. प्रमाण कुठे आहे? ज्याची त्याने करा सोडवणं संसार बंधन. संसारामध्ये अडकू नका महाराजांनो, तर प्रत्येकाचं वय झालेलं आहे ते. संसारामध्ये तुम्ही राहा. इथं लिहिले की नाही वाक्य, संसारे असावे असूनी नसावे जैसे पद्मपत्र जळामध्ये. तर पाण्यामध्ये आहे, अंगाला लावून घेतो का? कमळा कमळ कशामध्ये? चिखलामध्ये, अंगाला लावून घेतो का चिखल? तसं आपण संसारात राहून पण आपण जरा ध्यान केलं ईश्वराचं तर तर इथं तेच लिहिले, तैसे आत्मसुख उपाहिले जया असे आपण पिची फावले तया विषय सहजे सांडवले. म्हणून काय सहज विषय निघून जातात. ज्याला आपल्याच ठिकाणी आत्मस्वरूप प्राप्त झाले, आपल्याच ठिकाणी, दुसरीकडे आत्मसुख नाही. तुम्ही बोला मी तीर्थाला गेलो ना आत्मसुख नाही, चांगल्या हॉटेलमध्ये जेवलो आत्मसुख नाही. आत्मसुख तुमच्याकडे आहे. <laughs> सुख कुठे आहे? तुमच्याकडे आहे. म्हणून त्या एका ठिकाणी रामदास स्वामींनी लिहिले की सुखा लागे शिकारी तळमळ, तरी तू साध्या भाषेत सांगितलंय. तुकोबाराय साध्या भाषेत सांगतात, अरे सुखासाठी कुठे तिकडे चालले तू? तू आपल्या पंढरीचा म्हणजे काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल नांदवतो केवळ, आणि तिथेच पांडुरंग नांदतो नांदवतो आपला, आणि आपलं त्याच्याकडे लक्ष नाही महाराज. मी तुम्हाला सावध करायला आलोय, ज्याचा ज्याला ज्याने घ्यायचं ते घ्या. <laughs> सावध बाप्पा काल लागला मापा, एक एक काळ आपण पुढे चाललो. एरवी तरी हा, ज्यास आपल्याच ठिकाणी आत्मस्वरूप आहे झाले आहे त्याला विषयांचा सहज त्याग झाला हे म्हण म्हणाले पाहिजे का? म्हणजे आपल्याला मी तुम्हाला सांगितलं की एकदा तुम्हाला सुखाची प्राप्ती झाली, आत्मसुखाची प्राप्ती झाली तर विषय तुम्हाला सोडून जातात. आत्मसुखाची या गोडिया विषय विटी जो का सकल विषया, जयांच्या ठाई इंद्रिया माणूस नाही. जो मनाची चालणं सांगे, जो प्रकृतीचे केले न घे, जो श्रद्धेचे संभोगे सुखिया झाला, तयाची तेच जीवसत जे ज्ञान पावे निश्चित, जयामध्ये अचंबित शांती असे. ते ज्ञान आपल्याला शोधत येतो महाराज. ज्ञान तुम्हाला ध्यानाला बसलं तर तुम्हाला ज्ञान शोधत नाही आलं, तुम्ही वाटेल ते मी तुम्हाला व्यासपीठावर सांगतो, ज्ञान तुम्हाला शोधत येईल, पण कधी तुम्ही ध्यान केलं तर. आत्मसुख तिथे आहे. मला सांगा, ज्या ठिकाणी सुख आहे तिथे आपण ध्यान करत नाही आणि आपण भलतीकडे ध्यान करतो, आपल्याला मिळेल का? ज्या ठिकाणी वस्तू ठेवलेली आहे तिथं आपण शोधत नाही, भलतीकडे शोधत बसलो. वस्तू कुठे आहे? वस्तू आपल्या हृदयामध्ये आहे. वस्तू प्रगटच आहे, प्रगटच आहे वस्तू, वस्तू प्रगटच असे, पण त्यासाठी आपल्याला गुरुची शिकवण पाहिजे. गुरुने दिलेल्या ज्ञानातून आपल्याला पुढे जातो. आम्ही इथपर्यंत का आलो? अहो गुरुने आम्हाला शिकवलं. तीन वर्ष आम्ही त्यांच्या बरं त्यांचे दरवंडे आम्ही घासले, त्यांचे दार रोज जायचो, तीन तीन तास बसायचो आम्ही, प्रत्येक दिवशी जायचो, ऐकायचं, ध्यान करायचं, घरी यायचं. एवढ्यानंच तो तुम्हाला आम्हाला म्हणून तिला ठाईच बसून करा एकचित्त आवडी अनंत. एका जागेवर बसूनच सगळं सुख आहे, लांब पळण्याची गरज नाही. तर तेच सांगतात बघा इथं काय लिहिलंय, ज्याने आपल्याला आपल्याच ठिकाणी, कुठे लिहिलंय? पंढरीला, गाणगापूरला, आपल्याच ठिकाणी म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी आत्मस्वरूप आत्मस्वरूप प्राप्त झाले. बघा आपल्याच आतमध्ये आपल्याला आत्मस्वरूपाची प्राप्ती होतो, त्याला विषय सहज सांडून जातात. एरवी तरी कौतुके विचारून पाही पानिके, या विषयांचे ने सुखे झकविती कौन. बाकी या विषयांच्या सुखाने कोण फसतात याचा कौतुकाने आपल्याशी सहज चांगला विचार करू. या विषयांच्या ठिकाणी कोण फसतात बरं का? विषय सुखामध्ये कोण फसतात की ज्याला आत्मसुख झालेलं आहे ना तो विषयामध्ये शंभर टक्के अडकणार आहे. शंभर टक्के प्रत्येक माणूस विषयामध्ये अडकलेला आहे. थोड्या बहुत थोड्या बहुत जास्त विषयामध्ये, कोणी कामामध्ये, कोणी क्रोधामध्ये, कोणी लोभामध्ये, कोणी दो लोभामध्ये, कोणी सगळ्या विषयांमध्ये माणूस अडकला आहे. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता, थोडा थोडा माणूस अडकलेलाच आहे. मग विषय काय, जरा जरी आपल्याला विषयाचा स्पर्श झाला की माणूस विषयांच्या मागे धावतो, आत्मसुख सोडून देतो. म्हणून आत्मसुखाची गोडी लागली पाहिजे माणसाला. आत्मसुखाची या गोडिया विटी जो का सकल, सगळ्या विषयांचा विट येतो माणसाला. मग तो आत्मसुख मिळाल्यानंतर मग जवळ तवा असले तर शांतीच देखील, जिकडे बघाल तिकडे तुम्हाला शांतीच दिसेल.
जवळ वाचून शांतीच देखीजे ते तर आपपर नेनिजे निर्धारिता. आपला न पराया असा माणसाला भेद राहत नाही. पण ही आत्मसुखाची गोडी प्रत्येकाला लागली पाहिजे बरं का. आत्मसुखाची गोडी प्रत्येकाला, आणि आत्मसुखामध्ये आनंद आहे आणि तो आनंद आपल्याला सेवण्यासाठी घेण्यासाठी आपल्याला गुरुकडं जावं लागेल. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम शांती. दोन.
काय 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 झालं? बस.